मणिपूर, मेघालय आणि नागालँडमध्ये भाजप उमेदवार देणार नाहीये. महत्त्वाची घडामोड, भाजप एन डी एमधील घटक पक्षांच्या उमेदवारांना पाठिंबा देणार आहे. स्थानिक पक्षांच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचा भाजपचा निर्णय आहे. लक्षद्वीपमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीला पाठिंबा देण्याचा निर्णय भाजपने यापूर्वीच घेतलेला होता. लक्षद्वीपमधनं अजित पवारांची राष्ट्रवादी ही लोकसभेसाठी उमेदवार देणार आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, शिवाजी आपल्यासोबत आहेत. शिवाजी, मणिपूर, मेघालय आणि नागालँडमध्ये भाजप उमेदवार देत नाहीये, आपल्यासोबतच्या पक्षांना भाजप या ठिकाणी पाठिंबा देणार आहे. लक्षद्वीपमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती बघायला मिळते. काय नेमकी यामागची भाजपची स्ट्रॅटेजी दिसतेय?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मणिपूर, मेघालय, नागालँड हे जे राज्य आहेत हे राज्य ज्याची केंद्रात सत्ता आहे त्याच्याशी जोडून घेताना पाहायला मिळतात तिथले स्थानिक पक्ष.
हम्म हम्म
या अगोदर काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा ते काँग्रेसशी जोडून घेतात आणि छोटे छोटे पक्ष असतात, लोकसंख्या देखील कमी आहे. सेव्हन सिस्टर मधून फार आपल्याला अशा पद्धतीचे जे राज्य आहेत त्या ते सर्व राज्य अशा पद्धतीने केंद्रात ज्याची सत्ता आहे त्याची पाठिंबा देत असतात आणि केंद्रातले सरकार देखील या राज्यातील जे घटक पक्ष आहेत त्यांना पाठिंबा देत असतात.
हम्म
तशाच पद्धतीने आता आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये देखील पाहायला मिळत आहे आणि केंद्रातील आता सध्याच्या भाजप सरकारने या सर्व जे छोटे छोटे पक्ष आहेत आणि छोटे छोटे समूह आहेत त्या सगळ्यांना पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळत आहे.
हम्म शिवाजी, या सगळ्यामध्ये सी ए फॅक्टर हा सुद्धा महत्त्वाचा मानला जातोय.
आणि सीएचा फॅक्टर आपल्याला आपण जर पाहिलं तर जे बांगलादेश असो किंवा जे सीमेलगतचे भाग आहेत इतर देशांची, त्या देशामधून अनेक लोक जे आहेत ते स्थलांतर करत असतात बेकायदेशीर आपल्या देशामध्ये आणि त्या त्यांचा रजिस्ट्रेशनचा मुद्दा आता सीएच्या निमित्ताने उपस्थित झालेला आहे आणि त्यामुळं अनेकांचं काही लोकांचे जे हिंदू, त्याचबरोबर ख्रिश्चन, पारशी हा समाज भाजपच्या पाठीमागे आता उभा राहताना पाहायला मिळेल.
हम्म हम्म हम्म
मात्र मुस्लिम समाज जो आहे खास करून या मुस्लिम देशातून आलेला हा नाराज आहे, मात्र त्यांना मतदानाचा हक्क अद्यापर्यंत मिळाला नाही, त्यामुळे त्याचा निवडणुकीवरती परिणाम होणार नाही.
हम्म.